भरमसाठ देव devharyat कोंबायचे आणि पूजेचा सर्व वेळ त्यांची साफसफाई, आंघोळ करणं, पुसणं, टिळक लावणं, फुलं वाहणं वगैरे बाह्य उपचारांमध्ये घालवायचा आणि त्यालाच देवपूजा म्हणायचं. प्रार्थना किंवा शांत चित्ताने देवाचं ध्यान करणं आणि ध्यानातून आनंदाची प्राप्ती होणं या पुढच्या पायरीवर आपण कधी जातच नाही, कारण बाह्योपचाराच्या पहिल्या पायरीवर आपण सगळा वेळ घालवलेला असतो. देवांचं ध्यान होत नाही, म्हणून देवाबद्दल अनुबंध तयार होत नाही. आणि म्हणूनच कुणीही उठतं, हिंदू देवदेवतांची फेसबुकवर टिंगल करतं, कुणी त्यांची अश्लील चित्र काढतं, चपलांवर, अंतर्वस्त्रांवर हिंदू देवतांची चित्र छापली जातात आणि आपल्याला त्याची चीड येत नाही, कारण देवांबद्दल काही अनुबंधच तयार झालेला नसतो. जर एखाद्याशी अनुबंध जुळलेला नसेल, त्याच्यावर काही प्रेमच वाटत नसेल, त्याच्याबद्दल फक्त त्याची भीतीच वाटत असेल, तर त्याची टिंगलटवाळी झाली म्हणून आपल्याला संताप येईल कशाला?